माध्यमातून पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली डाळिंब फळबाग लागवड झाली आणि तुमच्यासारख्या कष्टकरी बळीराजाचं आणि तालुक्यातल्या आणि माणदेश पट्ट्यातल्या बळीराजाला एक चांगलं क्षेत्र मिळालं. डाळिंबाच्या बागा फुलवल्या आणि हे डाळिंब युरोपच्या बाजारपेठमध्ये पाठवणारे आपल्याच मातीतले कष्टकरी शेतकरी आहेत. निश्चितपणे एवढ्या लोकांनी आज ही सभा गाजवली. तुम्ही अनिकेत दादाला म्हणलं तुमचा आवाज जरा बसलाय, उद्यासाठी तुम्ही सभा गाजवा, आज जरा मी थांबतो. कारण चार दिवसापासून स्टार प्रचारक म्हणून अनिकेत दादा प्रत्येक गावामध्ये सभा गाजवत आहेत. त्यांच्या जोडीला डॉक्टर सुदर्शन भेरडे, दोघांना विनंती केली, तुमच्या घशाची काळजी आहे, मला आज जरा विश्रांती घ्या. आमच्या घशाची आहे, पण मी उमेदवार आहे म्हणून मला बोलणं गरजेचं आहे. या तालुक्यामध्ये आपल्या गावामधल्या पंचक्रोशीतल्या गोरगरीब कष्टकरी सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन आबासाहेबांनी साठ वर्ष काम केलं. आज आबासाहेब हयात नाही आणि आबासाहेबांच्या निधनानंतरची ही विधानसभेची पहिली निवडणूक आहे. तुमच्या सर्वांच्या खांद्यावरती एक नैतिक जबाबदारी येऊन पडलेली आहे की ज्या माणसाने आपल्या गावातल्या तीन तीन चार चार पिढ्यांना तळ हाताच्या फोडासारखं जपलं, साठ वर्ष सेवा केली आणि त्यांच्यानंतर येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघावरती आणि तालुक्यावरती शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा फडकून आबासाहेबांना श्रद्धांजली व्हायला पाहिजे. आणि मग याच्यासाठी काय केलं? प्रत्येक आपल्या गावातल्या प्रत्येक वाडी वस्तीवरच्या घरोघरी पोहोचणं गरजेचं आहे. पोचताना त्या प्रत्येक घरातल्या मायमाऊलीला, वडीलधाऱ्या माणसांना बॅलेट मशीनवरचं चार नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, त्याच्या समोरचं चिन्ह शिट्टी, हे समजावून सांगणं गरजेचं आहे. किती उत्साह आहे बघा, किती उत्साह आहे. दोन तासापासून बऱ्याच लोकांनी सभा गाजवले, शिट्टीचा आवाज काही कमी व्हायला तयार नाही.
आणि हे नाव आणि चिन्ह प्रत्येक घराघरी पोचवणं गरजेचं आहे. आणि घरी जात असताना एका भेटीत ते होणार नाही, कमी कमीत कमी दोन दोन तीन तीन चार चार वेळा प्रत्येक घरोघरी पोहोचणं गरजेचं आहे. आपण ही लढाई, ही निष्ठा काय असते आणि आबासाहेबांनी निष्ठावंतांचा तालुका म्हणून सबंध महाराष्ट्राला एक ओळख करून दिलेली आहे. ती निष्ठा टिकवण्यासाठी आपल्याला ही निवडणूक लढवायची. स्वाभिमानी विचार टिकला पाहिजे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे, त्याच्यासाठी ही निवडणूक आपण लढतोय. शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, तरुण तरुण तरुणींच्या हाताला काम मिळालं पाहिजे, महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे, गावगाड्यातल्या गरीब कुटुंबातल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. ते सांगतात पाणी आम्ही चांगलं होय बाबा तुम्ही आणलंय, त्या खोलात मला जायचं नाही, पण ही पंधरा गावं राहिली होती, इकडं आणलं असतं तर बरं वाटलं असतं. बरोबर आहे का नाही? लोकांनी खरं बी म्हणली असती. तुमच्यासारख्या सर्वांना सोबत घेऊन नागनाथअण्णा नायकवडीच्या अध्यक्षतेखाली आबासाहेबांनी आणि तुम्ही सर्वांनी पाणी परिषद घेतल्या आणि त्याच्यानंतर टेंभू म्हैसाळसारखी योजना वास्तवात आली. दोन हजार एकोणीस पूर्वी आबासाहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यातल्या जवळजवळ सत्तर टक्के जमिनी शेत जमिनी ओलिताखाली आलेल्या आहेत आणि राहिलेली आपली ही सांगोला उपसा सिंचन योजना भविष्यकाळात लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपण ही निवडणूक लढतो. आपल्या तालुक्यातलं डाळिंब बागा उद्ध्वस्त झालेले, सोलापूर सारख्या ठिकाणी संशोधन केंद्र तुमच्या सर्व सर्वांच्या आग्रहाखातर आबासाहेबांनी पाठपुरावा केला आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी जिल्ह्याच्या ठिकाणी संशोधन केंद्र केंद्र दिलेलं आहे. त्या ठिकाणी संशोधन होणं गरजेचं आहे. इथल्या ज्या पूर्वीच्या बागा होत्या त्याच पद्धतीने या भागामध्ये माणदेश पट्ट्यामध्ये परत एकदा आपल्याला डाळिंबाची बाग फुलवायची आहे, त्याच्यासाठी आपण कष्ट घेणार आहोत. शिट्ट्या वाजवू नका, आपल्या कानठळ्या बसवायच्या नाही, विरोधकांच्या बसल्या पाहिजे त्या.
आपल्याला या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या एक घटक पक्ष सोडला तर बाकी सर्वांनी पाठिंबा दिलाय. वंचित बहुजन आघाडीची पाठिंबा मिळाला, मनसेचा पाठिंबा आहे, रासपचा पाठिंबा आहे, एम I एमचा पाठिंबा आहे, परिवर्तन तिसऱ्या आघाडीचा पाठिंबा आहे. निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी जे शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब घटकांसाठी काम केलं आणि तीच परंपरा अखंड राहणं गरजेचं आहे असं या सर्वांना वाटलं, म्हणून आपल्याला त्यांनी पाठिंबा दिला. निश्चितपणे येत्या वीस तारखेपर्यंत ही निवडणूक पार पाडत असताना या तालुक्यात मागच्या आठ दहा दिवसापासून लोकांना धमक्यांचे फोन येत आहेत. काही तरुण सहकार्यांनी आबासाहेबांचा फोटो किंवा व्हिडिओ व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवल्यानंतर त्याला जवळ ओढून घेतात, दाब देतात आणि ते स्टेटस डिलीट करायला लावतात. शहराच्या प्रसिद्ध नामवंत व्यावसायिकांना फोन चालले धमकीचे. काही लोक त्यांच्या दुकानात जाऊन भेटतायत आणि त्यांना सांगतायत, धमकावतायत की एका विशिष्ट उमेदवारालाच मतदान केलं पाहिजे, नाही केलं तर तुम्हाला शांततेत जीवन जगू देणार नाही, शांततेत तुम्हाला व्यवसाय करू देणार नाही. हे कदापिही मागच्या सात वर्षात घडत नव्हतं. अजून निवडणूक व्हायची आहे तोपर्यंतच यांची दमदाटी चालू आहे. विचार करण्याची वेळ आलेली आहे. या तालुक्यामध्ये दिवसा ढवळ्या खून होत आहेत. साठ वर्षात जेवढे खून झाले नसतील तेवढे मागच्या अडीच तीन वर्षामध्ये झालेले आहेत. आणि मग या गोष्टी आपल्याला कळण्यासाठी परिवर्तन लढायचं. शेठजींनी सांगितलं की इथला तरुण वाळूच्या बेकायदेशीर व्यवसायाकडे वळला, त्याच्यातून अमाप पैसे मिळायला लागले आणि त्या पैशाचा वापर व्यसनाकडे वळण्यासाठी केला गेला. या गोष्टीला आळा घालायचा आहे, याच्यासाठी आपण निवडणूक लढतोय. म्हणून वीस तारखेपर्यंत निवडणूक शांततेत पार पाडूया. कुणीही तुम्हाला दमदाटी केली, मतदाना दिवशी भांडणं होऊ शकतात, ही शक्यता नाकारता येत नाही. पण तुम्हाला एवढाच विश्वास देतो की तुमच्या केसाला सुद्धा कोण धक्का लावणार नाही, त्याची जबाबदारी बाबासाहेब देशमुख आणि दादा घेत आहेत. तुम्हा सर्वांना परत एकदा विनंती करतो की चार नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, त्याच्या समोरचं चिन्ह आहे शिट्टी, शिट्टी समोरचं बटन दाबून या गावातून प्रचंड मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि तेवीस तारखेला आबा या तालुक्यावर आणि मतदारसंघावर लाल बावटा फडकून आबासाहेबांना श्रद्धांजली वाहण्याचा निर्धार करूया. या मंचावरील सर्व नेते मंडळी, आपण सर्व मतदार कार्यकर्ते आणि पदाधिकारी सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला.